नमस्कार मित्रांनो, मी SANTOSH PADYAL, SANTOSH PADYAL पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो मित्रांनो. आणि आज आपल्या इथे माटवणकरीन आई झोलाईची पालखी आज आगमन झाले आहे भक्तांच्या भेटीसाठी. खास करून सातांब्या गावाला कधी वगळत नाही आणि सातांब्या गावामध्ये ही येत असते. आणि हिंदू धर्मानुसार या अनेक देवता आपल्या असतात आणि या अनेक देवतांचं पूजन आज आपण अगदी एक समान करत असतो आणि एकच देवता म्हणून या अनेक रूपं असतात. या अनेक रूपांच्या मध्ये ही वसलेली माता आई झोलाई म्हणून जी आज प्रसन्न आहे, अख्ख्या दापोली तालुक्यात 84 गावाची मालकीण म्हणून जी प्रसिद्ध आहे, अशा आईची आपण आता भेट घेऊया आणि नक्कीच तिला जाताना सुद्धा निरोप देऊया. तर म्हणजे बघतो आपण की आई झोलाईचं आगमन झालेलं आहे सातांब्या गावात आणि सालाबादप्रमाणे 2025ला तिने सुद्धा या भक्तांच्या भेटीसाठी धाव घेतलेली आहे आणि ओट्यांची ही गर्दी पाहून अगदी भक्तांची गर्दी आणि आतुरता ही आपल्याला दिसून येते. आणि पाटीलांना सुद्धा गाराणं घालण्यासाठी पाटीलांनी सुद्धा आपली सुरुवात केलेली आहे. हे बघा,
आता आला ते घेतला.
अरे हा काय हा बाई. मंडळी, डावीकडून आपल्याला दिसते ती चौंडाई,
झोलाई, मानाई,
झोलाई, मानाई आणि वरडाई, वरदानी अशा ह्या चार देवींची रूपं जी आहेत ती बसवलेली आहेत.
वर्धनी,
या चार देवींच्या मूर्ती अगदी आणि सजवलेली, नटवलेली, अगदी शृंगार केलेली संपूर्ण आणि फुलांनी असा आणि फुलांनी पुष्पांनी अगदी अर्पण केलेली, ह्या चरणाशी पुष्प अर्पण करून तिला अगदी आज भक्तांच्या भेटीला बाहेर काढलेला आणि भक्तांच्या भेटीला ती आज धावत आलेली बघतोय आपण. पड्याळ,
सातंबा,
सातांबा.
आई आई उलेवा ज्वाला चढणा या पूर्ण गावाचा आहे त्या कुटुंब आहे त्यांच्याशी जे मी नवस बोलतोय, अखंड नवस आहे पूर्ण सातांब्याच्या घरादारात मुलामाचा येण्या जाण्या येण्या पिण्यात सर्वांच्या पाठीवरती सादर उभी राहा आणि असा दरवर्षीचा कार्यक्रम आगाजान वागाजान तुझ्या या सातांब्यामध्ये झाला पाहिजे असा अर्थ करतो.
सातंबा,
अर्थात मानी सरताज करा.
महादेव.
मंडळी बघितलं, पाटलाने संपूर्ण गाराणं घातलेलं आहे आणि आता थोड्याच वेळात माटवणच्या आई झोलाई आपल्यापासून निरोप घेऊन जाणार आहे. आणि पुन्हा एकदा या सगळ्या चेहऱ्यांना खूप खूप शुभेच्छा माटवणच्या आई.
तर मंडळी, आपल्यापासून आता पुन्हा माटवणची आई झोलाई निरोप घेऊन निघालेले आहे आणि माझ्यासोबत अगदी सगळे खेली सुद्धा त्यांचे निघालेले आहेत. पुन्हा एकदा 2025ची हा शिमगा घेऊन माटवणची आई आली होती आणि 2026ला तिची नक्की पुन्हा वाट पाहणार आहोत आपण. तोपर्यंत अगदी नक्कीच या शिमग्या उत्सवाचा आपण आनंद घ्यायचा, होळीचा आनंद घ्यायचा आणि रंगपंचमीचा आनंद घ्यायचा. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.